नमस्कार, Ishawari Art's या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण लोकरीचे विणकाम भाग दोनमध्ये अर्धा खांब म्हणजेच मुका खांब कसा घालायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी या इथे मी चमकीची लोकर घेतलेली आहे, पाच नंबरची सुई घेतलेली आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारची लोकर नसेल तर तुम्ही साध्या लोकरीचा सुद्धा वापर करू शकता. पहिल्यांदा आपण या इथे गाठ बांधून एक छोटंसं हुक तयार करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे गाठ बांधून एक छोटंसं हुक तयार करून घ्यायचं. आता आपण साखळी टाका घालून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण साखळ्या घालणार आहोत. या इथे आपण दहा साखळी क-, घालून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती आणखी एक साखळी घालणार आहोत. जो आपण खांब तयार करणार आहोत त्याची उंची या साखळीच्या उंची इतकीच आहे, त्याच्यामुळे आपण एक जादाची साखळी घालून घ्यायची आहेत. म्हणजे आपण या इथे अकरा साखळी घालणार आहोत. व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपण एक साखळी सोडून त्याच्या शेजारच्या साखळीमधून खांब तयार करून घेणार आहोत. एक साखळी सोडून त्याच्या शेजारच्या साखळीमधून आपण सुई अशा प्रकारे बाहेर काढून घेणार आहोत व लोकरीचा तिडा टाकून त्याच साखळीमधून सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर आणखी एकदा तिडा टाकून अशा प्रकारे आपण सुई या दोन्ही लोकरीमधून बाहेर काढून घ्यायची. पहा, अशा प्रकारे आपला छोटासा खांब तयार झालेला आहे. अगदी आपला साखळीच्या उंची इतकाच आपला हा खांब असतो. त्यानंतर शेजारच्या साखळीमधून आणखी एक आपण खांब तयार करून घेणार आहोत. व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण खांब कसे घालतोय. अशा प्रकारे तिडा टाकून सुई बाहेर, बाहेर काढून घ्यायची. हे पहा, अगदी छान आपले खांब तयार होत आहेत. किती छान आपले खांब तयार झालेले आहेत. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.